पेण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक न व्हाव्या याकरिता शेतकरी कामगार पक्षाच्या शिष्टमंडळानं प्रांताधिकारी यांना निवेदन सादर केलंय. गेल कंपनी अधिकारी यांची प्रांताधिकारी यांच्या दालनात बैठक झाली होती. त्यामध्ये अतुलदादा म्हात्रे यांनी गेल कंपनीच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की लाईन शेतामधून न नेता खाडी मार्गाने नेण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या जमिनी सुरक्षित राहतील. परंतु गेल कंपनीनं तसा कुठलाही विचार केला नाही आणि लाईन शेतकऱ्यांच्या शेतीमधूनच नेत आहेत. याकरिता शेतकरी कामगार पक्षाचं शिष्टमंडळ यांनी प्रशासनाला आणि गेल कंपनीला इशारा दिलाय. जर शेतकऱ्यांच्या शेतीमधून लाईन नेण्यात आली तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी कामगार पक्षाच्या शिष्टमंडळानं प्रांताधिकारी आणि गेल कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिलाय.
रोशन पाटील सर, आज गेल संदर्भामध्ये आपण शेतकरी कामगाराचं संपूर्ण शिष्टमंडळ आलं होतं. आज कोणत्या संदर्भात आपण निवेदन दिलं?
आज गेलबाधित शेतकऱ्यांचे जे भूसंपादन होत आहे, हे भूसंपादन तत्कालीन थांबवण्यात यावं. कारण नसताना सन्माननीय धोरे साहेबांसोबत आमची व्हिजिट झाली होती आणि पर्यायी मार्ग त्यांना सुचवलेले असताना देखील गेल लाईन अट्ट करून जाणीवपूर्वक सुपीक शेतीमधून गेल लाईन घेऊन जाण्याचा अट्टास हा शासनाचा दिसत आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांची जमीन नापीक करू नये किंवा शेतकऱ्यांची जमीन सुपीक आहे त्या सुपीक जमिनीमधून गेल लाईन जर गेली तर भविष्यामध्ये ती जमीन अपंगत्व होईल आणि अपंगत्व होऊ नये याकरिता पर्यायी सूचना सन्माननीय अतुल म्हात्रे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आल्या होत्या. परंतु जाणीवपूर्वक शासन या सूचनांचं पालन करताना दिसत नाही आहे आणि म्हणून आज आम्ही लिखितमध्ये आदरणीय प्रांत अधिकारी साहेबांना लिखितमध्ये निवेदन दिलं आहे की येत्या कालामध्ये या सूचनांचं पालन केला गेला पाहिजे. पहिल्या नंबरची सूचना अशी आहे की जो नॉन डेव्हलपमेंट झोन आहे, म्हणजेच बफर्स एरिया आहे खाडीच्या बाजूचा, धरमतर खाडीच्या बाजूचा, आपल्या इथून उरण या मार्गे येणारी गेल लाईन ही अलिबाग या ठिकाणी जाणार आहे. बफर्सच्या माध्यमातूनच आपण ती गेल लाईन घेऊन जाण्यात यावं, हा पहिली सूचना केली होती. दुसरी सूचना, NH highway जो आहे त्या हायवेचा जो नॉन डेव्हलपमेंट एरिया आहे त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला येत्या कालामध्ये ही गेल लाईन घेऊन जाता येऊ शकतं. अशा पद्धतीच्या अनेक सूचनांचं पालन शासनाने करावं याकरिता आज निवेदन देण्यात आलं होतं. जर सूचनांचं पालन केलं नाही तर येत्या कालामध्ये उग्र आंदोलन छेडलं जाणार आहे आणि गेल लाईन बाधित शेतकऱ्यांना न्याय मिळावा याकरिता अतुल म्हात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून हा सातत्यपूर्ण आमचा आंदोलन सुरू आहे. सोबतच सन्माननीय काशीनाथ साहेब जे की शेतकरी बाधित संघटनेचे अध्यक्ष आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात ही गेल लाईनबाबत लोकांमध्ये जनजागृती करून आपण हा आंदोलन उभा करत आहोत. आज निवेदन दिलं आहे. शासनाने जर या सूचनांचं पालन केलं नाही तर लवकरच एक उग्र आंदोलन छेडलं जाईल.
आज आपण आदरणीय या तालुक्याचे प्रांत अधिकारी पवार साहेबांच्या दालनामध्ये त्यांना निवेदन देण्यासाठी आपण आलेलो आहोत.
गेली 2-3 वर्ष या गेल पाईपलाईनच्या संदर्भात आम्ही शेतकरी, संपूर्ण बाधित शेतकरी एक ना एक दुसऱ्या तिसऱ्या आंदोलनामध्ये आम्ही त्याला विरोध करत आहोत. मागच्या महिन्यामध्येच आपण एक दिवसाचं उपोषण इथं त्यांच्यासमोर ठेवलेलं होतं आणि पहिल्यापासून ते शेवट म्हणजे आजपर्यंत ती एकच मागणी आमची आहे की जी पाईपलाईन तुम्हाला गेलची न्यायची आहे ती समुद्र किनाऱ्यावरून न्यावी असे आमची शेतकऱ्यांची, बाधित शेतकऱ्यांची मागणी आहे. परंतु संबंधित अधिकारी टोलवाटोलवीची उत्तरं देत आहेत आणि नेता येणार नाही किंवा ते शक्य नाही. अहो, जे शक्य नाही ते शक्य करण्याची कुवत या शासनामध्ये आहे, केंद्र शासनामध्ये आहे. केंद्र शासनाची ही पाईपलाईन आहे, असू द्या, कुणाचीही पाईपलाईन असू द्या, परंतु आमच्या बापदादांनी समुद्र हटवून जी शेतजमीन आम्ही तयार केलेली आहे, आमच्या आजोबांनी आमच्या वडिलांपर्यंत ठेवली, आमच्या वडिलांनी माझ्यापर्यंत आमच्यापर्यंत ठेवली आणि आमचं आद्य कर्तव्य आहे की आमच्या मुलाबाळांपर्यंत ठेवायची. परंतु शासनाचं एकच धोरण आहे, जो रेटा लावायचा आहे तो शेतकऱ्यांनाच लावायचा आहे. घाटमाथ्यावर जे शेतकरी नाहीत असं आमचं म्हणणं नाही, परंतु तिथं संपूर्ण शेती ओसाड आहे, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं असेल ते करा, किंवा आम्ही सांगितल्याप्रमाणे समुद्र किनाऱ्यावरून न्या म्हणून. तर परवा म्हणजे एक 7-8 दिवसापूर्वी आमचं सामूहिक हे सर्वे झालं, जॉईंट सर्वे झालं. संबंधित अधिकारी आणि आम्हाला पाठिंबा देणारे शेतकरी आदरणीय अतुल साहेब यांनी त्या संदर्भात व्यवस्थित अगदी संबंधित अधिकाऱ्यांना संपूर्ण समजून सांगितलं. म्हणजे त्यांनाही समजलेलं आहे, परंतु समजून न समजल्यासारखं ते अधिकारी करत आहेत असा आमचा संशय आहे. परंतु आमचा एकच रेटा आहे की समुद्र किनाऱ्यावरून एक पाईपलाईन गेलेली आहे आणि दुसरी पाईपलाईन न्यायची असेल तर तुम्ही शक्य आहे, कारण बाधित उरण आणि उसर हे अंतर बघितलं तर जास्तीत जास्त 25 ते 30 किलोमीटरचं अंतर आहे, परंतु तुम्ही संपूर्ण गावाला वेढा घालून तर जवळजवळ 40-45 किलोमीटर अंतर वाढवून तुमचं खर्च वाढवून आणि संपूर्ण शेती बाधित करून, कारण ही पाईपलाईन प्रोपेन पाईपलाईनची जो वायू आहे तो त्या शेतीतून आमच्या गेल्यानंतर पूर्णपणे ती शेती बाधित होतोय. आणि आमचा हेतू एकच आहे की आमच्या शेतातून आम्हाला जरी तुम्ही कितीही कायदेशीर बाबी तयार करून किंवा कायदेशीर मार्गाने तुम्ही नेण्याचा प्रयत्न केलात तरीही आम्ही शेतकरी शेवटी शेतकरी राजा आहे. गेली 7-8 वर्षापूर्वी म्हणजे 2005-6 साली इथे SEZ special economy zone म्हणून आलेला होता, परंतु त्यावेळी सुद्धा आपण सर्वांनी, मग तो शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, म्हणजे जे स्थानिक शेतकरी म्हणजे राजकीय पुढारी म्हणजे राजकीय पक्ष होते, त्यांनी सर्वांनी त्या सेजला हटवलेलं आहे. एकच मी सांगेन तुम्हाला की आदरणीय आमचे नेते भाई ND Patil, भाई मोहनराव पाटील हे आज हयात नाहीत, पण त्या लोकांनी त्या नेत्यांनी याचं नेतृत्व केलं होतं आणि त्या नेतृत्वानेच म्हणजे जगामध्ये एक नंबरचा बादशाह किंवा एक नंबरचा शेठ किंवा एक नंबरचा एक कारखानदार, त्याला आम्ही हटवून तो सेज आम्ही नष्ट केलेला आहे. आणि ही प्रोपेन पाईपलाईन जी जातोय त्याला सुद्धा आमचा विरोध आहे. आम्ही राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून शेतकऱ्यांचं हित कशामध्ये आहे, मग हा ह्या पक्षाचा माणूस आला की तो त्याला वास येतो, त्या पक्षाचा माणूस आल्यानंतर त्याला वास येतो, परंतु आम्ही सर्व जे या बाधित शेतकरी आहोत त्यांनी सर्वांनी एक मताने ठरवलेलं आहे की राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून तुम्हाला आम्हाला जर पाठिंबा, शेतकऱ्यांना पाठिंबा द्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता, अन्यथा राजकारण म्हणून कुणीही या गेल पाईपलाईनच्या संदर्भात कुणीही राजकारण करू नये, हीच आपली मागणी आहे. आणि शेवटपर्यंत आमच्या शरीरामध्ये रक्त आहे, शरीरामध्ये प्राण आहे, त्राण आहे, काय असेल ते आहे, तोपर्यंत आम्ही ह्या गेल पाईपलाईनला विरोध करत राहू. तुम्ही काही केलं तरी आम्ही आमच्या पिकत्या शेतीमधून एक जात आम्ही पाईपलाईन नेऊ देणार नाही. धन्यवाद.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.